नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही आलो आहोत काय हा. तर मित्रांनो, तो बघा तिकडे अक्षय गाडी घेऊन येत आहे धुण्यासाठी. इकडे धुवायची आहे गाडी आपल्याला. ये ये लवकर लवकर ये, 8 तास जाऊ दे जाऊ दे, लाव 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 पाण्यात. तर मित्रांनो, आम्ही आलो आहेत आता अशेरी किल्ल्याच्या पायथ्याशी जी नदी आहे त्या नदीमध्ये आलो आहोत. हे बघा ही नदी, आणि खूप थंडी म्हणजे पाण्यामध्ये उतरून आणि खूप थंडी लागत होती म्हणून मी दगडावरती एकदम झोपून पडलेला मस्तपैकी. आता तुम्हाला अशेरी किल्ला दाखवतो. तर हा दिसतो तो अशेरी किल्ला आहे. तर खूप मजा केली आज आणि खूप थंडी लागली आहे म्हणून मी आज म्हणजे दगडावरती पडून आहे, दगड गरम गरम आहे. तर कचरा वगैरे खूप आहे, मस्त मजा आली. तर अक्षय आता गाडी धुवायला आला आहे, तिकडे चालला आता. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर आपला हा व्लॉग येत आहे. अक्षय इकडं गाडी धुवायला मस्त लागलेला आहे, आता दाखवतो तुम्हाला आता. अक्षय काय कर, काय कसा काय मस्त ना? मी पण आता टी शर्ट काढतो मस्तपैकी. कशी वाटली मित्रांनो बॉडी? हा बघा अक्षय. अक्षय कसा काय मस्त ना? शाबास. हा? तर मित्रांनो, 4-5 वर्ष अक्षयने फुकट मला फिरवला, परत फेड म्हणून मला गाडी धुवायला लावली आहे मस्तपैकी अक्षयने. तर मित्रांनो, तिकडे अक्षय आहे, तो गाडी धुत आहे आणि मी इकडे जरा फिरायला आलो आहे आतमध्ये जंगलात. हा बघा जंगल खूप छान आहे.
दोन्ही बाजूनी नॅचरल झाडांची फांद्यांपासून पूर्ण कॅनोपी तयार झालेली आहे. आणि त्याच्यानंतर तिकडे कोणीतरी एकावर एक दगड ठेवले आहेत. आता जवळून गेल्यानंतर मस्त खूप छान दिसतंय. आणि काय जरा भिजून जाऊ दे. नाकात पाणी गेला. नाकात पाणी गेला. नाकात कानात दोन्हीकडे पाणी गेला. अच्छा, ऐकायलाच येत नाही रे. तर मित्रांनो, आता आम्ही ज्या ठिकाणी आहोत ना, ते मस्तान नाक्याच्या थोडासा पुढं कोणता आवढाणी नावाचं गाव आहे. त्या आवढाणी गावाच्या इकडं आहे. आशेरी किल्ल्याच्या पायथ्याशी आणि हे संगम आहे. समोरच तुम्हाला इकडे दिसलं गेलं ना तुम्ही, साधारणतः 100 मीटर अंतरावरती नॅशनल हायवे क्रमांक 8 आहे. तुम्ही बघितला असेल. चला पुढे जाऊ. मग कानात पाणी गेला, नाकात पाणी गेला. तर मित्रांनो, बरेच दिवस मी व्हिडिओ टाकत नव्हतो, कारण की मी मुंबईला होतो आणि मुंबईला माझं महत्त्वाचं काम होतं, त्याच्यामुळे मला व्हिडिओ टाकायला जमले नाही. आता रेग्युलर टाकतो. तर नेमकं मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून, जिल्ह्यातून, तालुक्यातून पाहता ते कमेंट्समध्ये सांगा, जेणेकरून मला समजेल का हा व्हिडिओ आपला कुठेपर्यंत पोहोचला. खूप छान पाण्याचा आवाज वगैरे येतात आणि पक्ष्यांचे आवाज पण येतात तिकडं. या ठिकाणी एखाद्याने दगड मस्त ठेवलेले आहेत, खूप छान वाटलं. आणि आता मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो, लाल तुम्ही माती बघितली असेल, पण तुम्हाला ती लाल तांबडा एकदम लाल कलरचा दगड दाखवतो. एकदम लाल, थोडाही त्याच्यात हे नाही, एकदम लाल कलरचा दगड. हा बघा, पूर्ण लाल कलरचा दगड आहे मित्रांनो. हा जवळून दाखवतो. तर मित्रांनो, हा एकदम एकदम लाल कलरचा दगड आहे. हा बघा, एकदम टोटली लाल कलरचा दगड आहे. हा बघा, हा बघा, एकदम लाल कलरचा दगड आहे.
हा बघा मित्रांनो, लाल कलरचा दगड. हा. तर मित्रांनो, आता आम्ही आंघोळ करायला आलो. ज्या ठिकाणी आलो आहोत ते आमच्या गावापासून साधारणतः 7 किलोमीटर अंतर असेल. हे खूप. हा बघा मित्रांनो, अक्षयसाठी लाल दगड घेतलेला आहे, अक्षयला दाखवण्यासाठी तिथं ठेवतो. आणि माझं वजन जास्त त्याच्यामुळे नाही. हे बघा कितीला तो दगड गेला, गेला. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. असेच आता पावसाळ्यामध्ये व्हिडिओ घेऊन येणार आहे मी. तर मित्रांनो, पाय जरा मुरगळलेला आहे. असा दगडावरती कसा जरी पडला ना तर खूप दुखतो. हाय. तर मित्रांनो, एका दिवशी आपण पण वॉटरप्रूफ कॅमेरा किंवा मोबाईल घेऊ. गोप्रो आपण लवकरच घेणार आहोत. अक्षय काय कसे आपले पण एकदम वॉटरप्रूफ घ्यायचा एका दिवशी कॅमेरा.
हम्म.
हा काय वॉटरप्रूफ कॅमेरा घ्यायचा, मग आपण पण बुडून व्हिडिओ काढायचा.
हा?
कसा बुडून.
बुडून.
अक्षय काय बोलायचं असेल तर बोल.
काय आज आम्ही आलो हो आशेरीवर, आशेरीच्या दत्ता पायथ्याशी अंग धुवायला.
कोणी आशिरीवर? हा, फार मजा आहे ना. आता नेक्स्ट ना पुढच्या वेळेस कुठं जायचं?
जाम मजा. हो दोघं चालू हो. हा ते बोले बघू आता.
तर मित्रांनो, आपली गावठी भाषेतच बोलायचं का रे?
हो, त्याच्याशिवाय मजा नाही.
तर बेस्ट ना, कसे काय मग
बेस.
कोण कोण कसा काय त्यांनी कमेंट्समध्ये सांगा. सगळ्या बेसूच राहायचा. नाथा आवण्याची जराक ना आवाय पण जायचा. आमच्यासारखा जग्या ना इकडे तिकडे आंघोळ कराय 5-5 किलोमीटर जायचं हो काय.
केस मस्त बापासारखा झाला. तर मित्रांनो,
आणि आता साबण लावतो.
साबण लावायचा का? ना आवनी घे
डेटॉल हे डेटॉल.
ना आवनी घेदेल का नाही तुम्ही तर कमेंट्समध्ये पण सांगा ना. काय तो सोड घालेल हवा का नाही तर घालेल घालाया आम्हाला बोलव जा.
नाचाय कांबड्या ना जाय.
हां ना, पाणी नाही पडला तर कांबड्या नाचून नाचून पाणी पडाया.
काय तुम्ही भेंडे त्यालाच काय घेता सांग ना.
हां, पाणी नाही पडला आपले पाणी काय, पाणी नाही पडला तर नाचाय आम्हाला पण बोलव जा. आमच्याकडे तर भरपूर पाणी पड आहे.
तिकडे 5 दिवस झाला पण पाणी नाही पडत, त्यासाठी आमच्या इकडे हो लागलं आम्हाला.
तर आता परत मी मित्रांनो काही दिवसात मुंबईला जाऊन तिकडे गेले का मग मुंबईचे व्हिडिओ आणायला लागतील परत. मुंबईचे कोणत्या ठिकाणचा व्हिडिओ तुम्हाला पाहिजे तर कमेंट्समध्ये सांगा. तुम्ही सांगाल ना तर तथाचा नक्कीच मी व्हिडिओ आणायचा प्रयत्न करेन. अक्षय साबण लावलास का मला पण द्यावं काय?
आता साबण लावल्यावर ना मग गोरा गुण होत आहे.
हां,
आम्ही याच्यावर चढून ना फास्ट साबण लावा.
आमच्या गावात ना पाणीच नाही, त्याच्यामुळे आम्ही एवढे दूर आणला येऊ. म्हणजे पाणी आहे पण होल नाही, बगलात पाणी नाही, खदूल पाणी.
मस्त निथल निथल पाणी ना.
हां, ते तिकडे लाल दगड होता, टोटल लाल दगड. मग मित्रांनो तुम्ही आशेरीवर आलास का नाही एकदा तरी या वर्षी फार मजा राहे ना. बारडावर भांडणं नको रे करू त्यांना, दरवर्षी भांडणं करत, त्यासाठी मी 2 तारखेला आलोच नाही. <laughs> खरंच. हाय वा. तर मित्र काय दोस्ता हो, मी बेस दिसायला लागलो का नाही? बेस दिसे ना? थांबा एकदा परत. फार गोरा झालो काय? हाय, कमेंट्समध्ये सांगा का मी गोरा झालो का नाही. हा काय?
बारीक तैचा पोहायचा. हाय मित्र, हा आंघोळ बिंगोल झाले, आता घरी जायला लागेल. बघा हे कोणता डोंगर आहे? जाम भारी मजा आली. हा, जाम भारी मजा आली.
फार मजा आली मित्र. आशेरीच्या पायथ्या, हा यो अशेरी किल्ला आहे ना, आशेरीच्या पायथ्याशी जी नदी आहे ना तिथं आम्ही अंघोळ करायला आलो होतो.
हे आश्चर्य किल्ला आहे.
बोला ना, माझी बोला ना. आमच्या गावापासून जवळजवळ 7-1 किलोमीटर लांब असेल तरी पण आम्ही इकडे अंघोळ करायला दिले अक्षयसोबत. अक्षय असला का आम्ही कुठं पण जाऊ, मग ते किती पण लांब असू दे काय पण असू दे, फक्त अक्षय सोबत पाहिजे बस. तर आता असंच व्हिडिओ पाहण्यासाठी ना आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपला साधाच जे आहे आपले चॅनल, पण खूप मजेशीर अक्षयसोबत आमचे व्हिडिओ येणार आहेत पुढे. तर आता आदिवासी दिवसाचे वगैरे पण व्हिडिओ येतील. तर चला आता चाललो घरी. तर मित्रांनो नेक्स्ट मिशन आमचं हे आहे, या डोंगरावरती आम्हाला जायचा प्लॅन करायचा आहे. या डोंगरावर आजपर्यंत कोणीच नाही गेलेला, तर लवकरच आपण जाऊ. चल बस करू आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अशा मोठमोठ्या गाड्या जातात.